उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरामध्ये अखेर राज आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षातील नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. ठाण्यातील वेगवेगळ्या प्रश्नांवर शिंदेंविरोधात रणशिंग फुंकण्यात येत आहे. त्यातच सोमवारी ठाण्यातील मोर्चामध्ये ठाकरे गटासोबत मनसे सुद्धा असणार आहे. याबाबत स्वतः उद्धव ठाकरेंनी भाष्य केलंय.
तर या भ्रष्टाचाराविरुद्ध येत्या सोमवारी आपण मोर्चा काढतोय आणि या मोर्चामध्ये मला अभिमान आहे की आपल्यासोबत इतर पक्ष सुद्धा आहे आणि विशेषतः मनसे सुद्धा आहे. कारण शेवटी आपल्या मुळावरती कोण येत असेल, आपण भांडत राहायचं, मग मग शत्रू हवेत कशाला? आपणच जर का आपले शत्रू होणार असू तर शत्रू आपल्याला बाहेरचे कशाला पाहिजेत, घरातले शत्रू आहेत ना. त्याच्यामुळे आता हे घरातलं शत्रुत्व सगळं बंद करा आणि आपल्या मुळावरती जो आलेला आहे त्याला पहिला उखडून फेकून द्या. आणि तसं केलं तर मग मी आज सांगतो, जसं शिवसेना प्रमुख म्हणाले होते ना, त्या शत्रूला जेव्हा उखडून फेकले फेके फेकलं जाईल ना, तेव्हा मी स्वतः सगळ्यांच्या सोबत एकविरा आईच्या दर्शनाला येईल.